आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झालं कोणताही व्हिडिओ आला नाही. तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी जॉब सोडत आहे आणि मी नवीन कामासाठी सुरुवात करतोय. तर काम सोडल्यानंतर नवीन कामासाठी सुरुवात केलेलं आहे. तर नवीन काम करायच्या आधी रिसर्च वगैरे चालू आहे. नवीन कामासाठी आपल्याला एखादं नाव सुचवायचं आहे, त्याचा लोगो बनवायचा आहे, आपल्याला एखादं छोटंसं ब्रँड तयार करायचं आहे, मग नंतर आपले प्रोडक्ट उतरवायचं आहे. मग या सगळ्या गोष्टी रिसर्च लेवलला आहेत. तुमच्यापैकी कोणीतरी लोगो वगैरे डिझाईन करत असेल तर कृपया करून मला एक लोगो डिझाईन करा. आपल्याला आपलं एक स्वतःचं वेबसाईट बनवायचं आहे. वेबसाईट पण आपल्याला एक डेव्हलप करायचं आहे. वेबसाईट डेव्हलपर कोणी असेल तर त्यांनीसुद्धा कॉन्टॅक्ट करा, कारण आपल्याला एक वेबसाईटसुद्धा बनवायचं आहे. जे आपण एकदम सुरुवात करत आहे तर एकदम मिनिमम रेंजमध्ये एकदम बेसिक मॉडेल आपल्याला सुरुवात करायचं आहे. आपल्याला रिस्पॉन्स मिळेल त्या रिस्पॉन्सनुसार आपण आपण त्या सगळ्या गोष्टी एक्सपेन्सिव्ह करत जाऊ. तुम्हाला काही चार्जेस लागत नसतील, फ्रीमध्ये पण बनवून द्या, काही हरकत नाही. तर आपल्याला जी एस टी बनवायचं आहे नवीन आणि आपल्याला ब्रँड लोगो बनवायचा आहे आणि ब्रँड लोगो बनवल्यानंतर आपल्याला ते ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करायचं आहे. कारण या सगळ्या गोष्टी यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला एक वेबसाईट लॉन्च करायचं आहे. वेबसाईटवरती आपल्या सगळ्या गोष्टी प्रॉपर असायला पाहिजे. तर हे तर खूप लॉंगी प्रोसेस आहे, खूप लेंथी प्रोसेस आहे. त्याआधी पण आपण एक काम करू शकतो, कारण आपल्याकडे आहे सोशल मीडिया आणि खूप मोठा सोशल मीडिया ऑडियन्स आहे. त्या सोशल मीडिया ऑडियन्समध्ये आपण भरपूर काही गोष्टी सेल करू शकतो, कारण सगळ्यांना प्रत्येक गोष्टीची गरज असते. कोणी ऑनलाईन खरेदी करतो तर कोणी ऑफलाईन. आपण मिनिमम रेंजमध्ये द्यायचा प्रयत्न करू आणि क्वालिटी द्यायचा प्रयत्न करू, कारण बिझनेस सुरुवात करताना आपण सगळ्याच गोष्टीमध्ये मॅक्सिमम कमिशन ठेवून जास्त पैसा कमवण्याचा कोणताही हेतू नाही. कारण कस्टमरला बेस्ट क्वालिटी देऊ, आपल्याला त्यामध्ये मार्जिन कमी असलं तरी चालेल किंवा मार्जिन झिरो असलं तरी चालेल, कारण आपलं ट्रान्झॅक्शन करणं महत्त्वाचं असतं. एकदा ट्रान्झॅक्शन झालं तर त्यानंतर आपण क्वालिटी प्रोव्हाइड करायला सुरुवात केलो. आता बिझनेस करणं म्हणजे काय, लोकांना ज्या गोष्टीची गरज आहे ते गरज ओळखायचं आणि त्यांना चांगल्या क्वालिटीमध्ये ते प्रोडक्ट प्रोव्हाइड करायचं. मग त्या त्या जे घेणदेण असतं त्याच्यामध्ये एक छोटंसं आपलं मार्जिन ॲड करायचं, यालाच बिझनेस. सगळ्याच बिझनेस मॉडेल याच तत्वावर चालतात. लोकांमध्ये ज्या गोष्टीची मागणी आहे ते मागणी ओळखा, त्यांची गरज ओळखा, मग ते पुरवठा करा. मार्केटमध्ये अशाच प्रकारचे बिझनेस मॉडेल चालतात. तर मला माहिती आहे मित्रांनो, कारण आता आजकाल ऑनलाईन बिझनेस हा खूप मोठा झालेला आहे आणि तशाच प्रकारचे आपले जे भारतीय लोक आहेत त्यांच्या माइंडसेटसुद्धा खूप ग्रोथ झालेला आहे. पण काही लोक आहेत असे की ऑफलाईन परचेसमध्ये विश्वास ठेवतात. म्हणजे काय की आपल्याला एखादा कपडे घ्यायचा असेल तर आपण ऑनलाईन ऑर्डर केलं तर हा क्वालिटी कसा आहे, काय साईज काय, अशा प्रकारे विचार करतात. आणि तेच जाऊन दुकानात जाऊन खरेदी करायचं झालं, दुकानात जाऊन ते ट्राय करून बघतात, त्याचे कलर वगैरे हुबेहूब बघतात, मग त्यांना कन्फ्युजन होत नाही, मग ते डायरेक्ट घेतात. पण प्रॉब्लेम काय असतो की आता आपल्याला ऑनलाईन शॉपिंगचं पण सवय लावून घ्यायचं आहे, कारण आता ज्या गोष्टी ऑनलाईन आहेत तर तुम्हाला माहिती आहे पॅन्डेमिकमध्ये सगळ्या गोष्टी ऑनलाईन स्पेंड झालेल्या आहेत. आपल्याला ऑनलाईन गोष्टीवर सुद्धा भर द्यायचा आहे, ऑनलाईन पण खरेदी करायला सुरुवात करायचं आहे. ऑनलाईन पण क्वालिटी चांगल्या असतात, असं नाही की सगळ्याच गोष्टी चांगल्या असतात, पण आपल्याला ट्राय करायला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्याला कमी पैशामध्ये भेटतात, कमी वेळेमध्ये बघतात. तुम्ही जॉब करता करता तुम्ही एखादा प्रोडक्ट ऑर्डर केला तर तुम्हाला डायरेक्टली भेटून जातं, तुम्हाला तिथं स्पेशली दुकानाला जायची गरज नाही किंवा तुम्हाला तिथं वेळ द्यायची गरज नाही, सुट्टीच्या दिवशी जावं लागेल अशा प्रकारचं काही झंझट नाही. ऑनलाईन मोबाईलवरती ऑर्डर केलं की डायरेक्टली तुम्हाला घरी मिळून जातं. तर अशाच प्रकारचे आपण ऑनलाईन प्रोडक्ट सेल करणार आहोत आणि ऑनलाईन प्रोडक्टमध्ये काय प्रोडक्ट असणार आहे, काय या सगळ्या गोष्टी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असेल. विश्वास ठेवा, जे काही सुरुवात करतोय खूप चांगलं सुरुवात करतोय, सगळ्यासाठी सगळ्यासाठी बेस्ट काहीतरी घेऊन येतोय.
व्हिडिओ येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता मी जे व्हिडिओ तुम्हाला फेसबुकवरती बघतायत तुम्ही, सगळ्यांना विनंती करतो की व्हिडिओ हा यूट्यूबवरती जाऊन बघत जावा, कारण काही टेक्निक प्रॉब्लेममुळे फेसबुकवरती व्हिडिओ कधी कधी अपलोड होत नाही, कारण यूट्यूबवरती अपलोड जातात, पण youtube आणि फेसबुक दोन्हीकडे व्हिडिओ येत राहणार आहेत. तुम्ही यूट्यूबचं चॅनलसुद्धा subscribe करून ठेवा, कारण जास्तीत जास्त अपडेट जे आहे बिझनेस अपडेट मी यूट्यूबवरती देणार आहे, फेसबुकवरती कमी अपडेट असणार, त्यामुळे youtube चॅनलला तुम्ही subscribe करा. youtube चॅनलचं लिंक मी ह्या व्हिडिओच्या वरच्या बाजूला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नाहीतर तुम्ही डायरेक्टली जे माझं फेसबुकवरती जे प्रोफाईलचं नाव आहे किंवा या व्हिडिओच्या तुम्हाला कोपऱ्यामध्ये पण दिसत असेल इकडं नाहीतर इकडं, ते नाव डायरेक्टली यूट्यूबवरती सर्च करा. यूट्यूबवरती सर्च केलं की तुम्हाला अशा प्रकारचे एक लोगो येईल, हा लोगो दिसेल, सेम नाव आणि सेम लोगो, सहाशे साडेसहाशे सबस्क्रायबर असलेला एक तुम्हाला एक चॅनल दिसेल, त्याला subscribe करा, कारण सगळ्या व्हिडिओचे अपडेट तिथे भेटणार आहे. आणि तिथे पण आपल्याला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचं लवकर, तिकडे पण एक एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा, कारण तिकडे सुद्धा डॉलर आपले सुरू होणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच की हे सांगायचं होतं की आपलं काम जे आहे सुरुवात झालेलं आहे, लोगो, नाव, वेबसाईट आणि बाकीच्या सर्व गोष्टी जे टेक्निकल गोष्टी आहेत सगळ्या गोष्टीचं काम चालू आहे. एक दोन दिवसात ते पूर्ण होतील. जसं जसं पूर्ण होईल तसं तसं तुम्हाला बिझनेसचं मॉडेल, नाव, लोगो सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आणि खूप मेहनत आहे बरं का, काम सोडल्यावरती काम खूप जास्त वाढलेलं आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा बनवतोय, तर मला माझं घाम तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही माहीत नाही, माझ्या चष्म्यामध्ये पूर्णपणे घाम आहे, घाम अंगामध्ये घाम आहे, गरमी एवढं जास्त आहे, एवढ्या गरमीमध्ये काम करणं खूप मुश्किल झालेलं आहे. पण तुम्हाला व्हिडिओ बनवणं पण महत्त्वाचं आहे, त्यामुळे वेळेत वेळ काढून हा व्हिडिओ बनवतोय. आता रात्रीचे तुम्हाला सांगतो किती वाजले, रात्रीचे आता साडे दहा वाजलेत. हा व्हिडिओ रात्रीच्या साडे दहा वाजता शूट करतो, कारण अजून पण काम चालू आहे, इंटरनेट कनेक्शन गेलेलं आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं वेळ भेटलं, म्हटलं मग तुम्हाला व्हिडिओ देत आहे. काही कारणास्तव इंटरनेट कनेक्शन डिस्कनेक्ट झालेलं आहे, बघू छोट्या मोठ्या अडचणी येतच असतात. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त अपडेटसोबत. तोपर्यंत लगेच यूट्यूबवरती जावा, यूट्यूबचा लिंक वरती आहे किंवा डायरेक्टली सर्च करून subscribe करा.